आपण अभ्यास केले पाहिजे. एखाद्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतो आपण, फक्त कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं तर तो विद्यार्थी इंजिनियर होईल का? त्याला परीक्षा आहे, त्याला अभ्यास आहे, त्याला पास होणे आहे तर ते सक्सेस होईल. तसंच हे आनंद दत्त संप्रदाय रूपी आपली जी ही शाळा आहे त्याच्यामध्ये गुरु करून आपण नाव टाकलंय, म्हणजेच ऍडमिशन घेतलंय, ते गुरु केलाय आणि त्या गुरुचे वाक्य जे आपल्याला आहेत ते पाळायचे आहेत. नामस्मरणाबरोबर आचरण करायचं आहे. आपल्या जीवनामध्ये आचरणही जर तसंच असलं तर लोक भक्तीवाल्याकडे बोट लवकर दाखवते. काही रेखाताई कीर्तन करणारी आहे ही आम्हाला सांगत आहे, खरंच हिचं आचरण तसं असेल का हो? खरंच काम म्हणजे हिचा क्रोध गेला असेल का? दया असेल का? हिच्या अंगी शांती असेल का? नक्कीच तुमच्या अंगी असणार, तुमच्यातही फरक पडणार, सगळ्यांमध्ये आपल्या फरक पडणार आणि पडला तरच ती भक्ती आपली सक्सेस आहे, सफल आहे. आणि न कळत चुका होतात, न कळत. आता शास्त्रामध्ये हे एक हे एक पाप सांगितलं की हिंसा म्हणजे दुसऱ्याचं जे मन दुखवतो, आपण जीव घेतो, खातो, कापतो, ही तर हिंसा आहेच, हे तर पाप भयंकर आहेच. परंतु ज्याचं मन भयंकर दुखवतो, जशी सासू असल सुनच मन दुखवत असल, किंवा एखादा पुत्र असल पित्याचं मन दुखवत असल, किंवा एखादी सून सासूचं मन दुखवत असल, किंवा कोणाचं शेजाऱ्याचं वावराच्या शेजाऱ्याचं मन शेजारी दुखवत असल, दोघाच्याही शेतामध्ये वट्यासारखा हरभरा बसलाय आणि आपल्या घरी पाहुणे आलेत किंवा पाहुण्याला नव्हाळी द्यायची आहे, तर आज भराभर हरभरा उपटून न्यायचा एक टहाळ म्हणतात इकडं. माझंही माहेर इकडेच आहे, पूर्णा जंक्शन देगाव आहे तिथं माहेर. विदर्भात जरी राहत असले तरी माझं माहेर इकडेच आहे. हीच भूमी मराठवाड्याची माझं माहेर आहे. आणि टहाळ जर दोघांच्या त्याच्या शेतात वट्टा बसलाय, माझ्या शेतात वट्टा बसलाय, पण शेजारचा जो शेजारी आहे घरी जेवण करायला गेलाय आणि मला भाराभर टहाळ घरी न्यायचाय की नव्हाळी द्यायची लेकीच्या इथं, मग तो तर घरी नाही, आताच गेला मी पाहिला, उपटू दे भाराभर, माझ्या धुऱ्याला धुरा आहे, कोण पकडणार आहे, माझ्या काय शेतात नाही का? असं जर पाप करसाल तर भक्तीमध्ये कट होईल, पुण्य तुमचं कटत जाईल आणि पाप वाढत जाईल. हे आचरण आहे, हे आचरण आपण नीट केलं पाहिजे. भक्ती मार्गात जर लागायचं असेल आणि खरोखर भक्ती सावधपणे करायची असेल तर तुम्ही भक्ती सावधपणे केली पाहिजे, सावध राहिलं पाहिजे.
एका हाताने कर आणि दुसऱ्या हाताने भर, एका हाताने कर आणि दुसऱ्या हाताने भर, इथेच कर इथेच भर, लपशील कोठवर, लपशील कोठवर. एका हाताने कर आणि दुसऱ्या हाताने भर, एका हाताने कर दुसऱ्या हाताने भर. लपशील कर,
भगवंतापासून जीव कुठं लपू शकत नाही. या हातानं करायचं, या हातानं भरायचं, तोपर्यंत मज्जा वाटते, पण तिथं आपला एक पापाचा आकडा चित्रगुप्ताच्या कम्प्युटरमध्ये पडतोय हे आपल्याला माहीत नसते. आपण आपल्यालाच फसवतो. आणि प्रत्येकानं आपल्या जिंदगीमधलं जे रजिस्टर आहे, मागच्या जिंदगीमध्ये, जीवनामध्ये, आयुष्यामध्ये काय केलं त्याचे पानं पलटून पाहावे आणि उरलेल्या आयुष्यामध्ये आता सत्कर्म करायचं आहे, आपल्यामध्ये स्वतः फरक पाडायचा आहे. हे पुढचे पानं आपण लिहिले पाहिजे चांगल्या कर्मानुसार. म्हणून मी वारंवार कोणत्याही प्रवचनामध्ये, याच्यामध्ये, कीर्तनामध्ये, कथेमध्ये सांगत असते, नामाला फार महत्व आहे. आणि अजून एक दृष्टांत आठवला म्हणून लक्षात येण्यासाठी दृष्टांत असतात. एका गावामध्ये तुमच्या गावातल्यासारखा पार होता आणि पारावर साधू येऊन बसले होते. साधू येऊन बसले होते आणि साधूचं अंगाला मांस नव्हतं, हाड, त्वचा आणि रक्ताच्या वाहिन्या वाहत होत्या. जर्जर साधू होते आणि फक्त एक लंगोट होता, हातामध्ये कमंडलू होतं, पितळचं कमंडलू नव्हतं, ते कद्दू असते ना, कद्दूचं कमंडलू होतं, त्याच्यामध्ये पाणी होतं. साधू भगवन नाम घेत घेत पारावर येऊन बसले आणि त्या साधूच्या भोवताल असंच तुमच्या गावासारखं धार्मिक गाव होतं, साधू संताची भूमी होती. आणि म्हणले लोक, चला साधूबा आमच्या इथं जेवण करायला, नाही तर तुम्हाला इथं डब्बा आणून देतो, ताट आणून.